राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला बैठकीचं आयोजन. हिंदी सक्ती संदर्भात देखील चर्चा केली जाणार. मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न. ठाकरे बंधूंच्या मोर्चावर अजित पवार यांची प्रतिक्रिया. हिंदी सक्ती संदर्भात कॅबिनेटमध्ये चर्चा करणार, अजित पवार यांची माहिती. तारखेआधी हिंदी सक्ती मागे घेतली तर जल्लोष, मोर्चा काढू, मनसे नेते यशवंत किल्लेदारांची माहिती. शरद पवार, अजित पवार आज एकाच मंचावर. बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रातील कार्यक्रमाला उपस्थित राहणार. उद्यापासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्रीवर चहापान. विरोधक चहापानाला येतात का याकडे लक्ष. नारायण राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत. गोगावलेंचं नारायण राणेंसंदर्भात खळबळजनक वक्तव्य. राणेंवरील केसेस मर्डरचाही उल्लेख केल्यानं चर्चांना उधाण. अंतरवाली सराटीमध्ये आज maratha समाजाची बैठक. जरांगे पाटील यांनी बोलावली राज्यव्यापी बैठक.